नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, ठाकरेंच्या शिवसेनेत भव्य प्रवेश. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये मुंबईमधून सर्वात मोठा पक्षप्रवेश. भाजप, शिंदे गट सह काँग्रेसच्या बहुतांश नेत्यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत मातोश्रीवरती केलाय भव्य पक्षप्रवेश. राजन विचारे यांनी हा घडवून आणलाय. मुंबईसह पालघर आणि ठाणे जिल्ह्यातून हा झालेला आतापर्यंतचा सर्वात ऐतिहासिक पक्षप्रवेश. जाणून महत्वाची बातमी, राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मुंबईत होते उद्धव ठाकरेकडून जोरदार सुरुवात. ठाणे, पालघर आणि मीरा भाईंदरमधील शिंदेचे पदाधिकारी महेंद्र गुप्ता व त्यांनी सहकारी आज उद्धव ठाकरे यांनी भेट घेऊन शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यामध्ये उत्तर भारतीय सेलचे सुख यादव, त्यानंतर उत्तर भारतीय सचिव अग्रवाल चिखलीकर, याचप्रमाणे मुस्लिमचे नुमान अन्सारी, तसेच भाजपा निशा तिवारी, स्नेहल राणे, पूजा तिवारी, सविता यादव या मुख्य नेत्यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये मुंबईत आपला जाहीर प्रवेश करून घेतलाय. यावेळी विनोद वसाळकर यांच्यासह राजन विचारे उपस्थित होते. त्यानंतर मात्र थोड्याच वेळानंतर ठाणे जिल्हे आणि मुंबई शहरातून देखील उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये अनिल परब आणि सुनील शिंदे यांच्या आधिपत्याखाली जाहीर प्रवेश झाले आहेत. हे प्रवेश बहुतांश शिंदे गट आणि भाजपमधील नेत्यांनी, ज्यांना आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जिथे त्यांच्या जागा शिवसेनेच्या सीमेच्या आहेत, तेथील काही पदाधिकाऱ्यांनी आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. भाजपा जागा सुटल्याने त्यांनी अतिशय प्रचंड संतापून पुन्हा उद्धव ठाकरेंशी सरसंधान साधलं आणि यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे सोबत लढले तर मात्र भाजपा शिवसेनेतील बहुतांश इच्छुक उमेदवार उद्धव ठाकरे यांच्या गळाला लागल्याची शक्यता आहे सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे मुंबईतलं राजकारण पुन्हा बदलत आहे. पुन्हा उद्धव ठाकरेंची शिवसेना आगामी काळात देखील अशा प्रकारचं राजकारण होऊ शकतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.